Good morning everyone, welcome back to my channel. आणि आजच्या दिवसाची सुरुवात झाली आहे मस्त अशा वॉकने. आणि फायनली आता आम्ही वॉकला सुरुवात केली आहे, कारण माझ्या मनानं डिसाईड केली की आता थोडं वेट कमी करूया. आणि त्यात माझं ऑफिसचं काम पण कसं बसून असतं, त्यामुळं मग बसल्यामुळे जास्तच वेट वाढते. त्यामुळे म्हटलं आता थोडं स्वतःकडे लक्ष देऊया, म्हणून आजपासून वॉकसाठी सुरुवात केली आहे मी. आणि आजचा दिवस किती छान आहे बघा ना. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि त्याचसोबत आहे आज दत्त जयंती. किती छान योग आला आहे जुळून आज. आणि आज पूजा मांडायची म्हटल्यावर मी वॉकला गेलो तेव्हाच येता येता पालव्या गोळा केल्या, कारण म्हटलं परत गडबड व्हायला नको. आणि बाहेरून पालव्या थोड्या घ्यायच्या होत्या, त्यामुळे मी ह्यांच्या हेल्पने त्या घेतल्या. नंतर आम्ही वॉक करून आलो बिल्डिंगमध्ये. यांना गाडी धुवायची होती म्हटल्यावर मग हे थांबले इथेच. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये सोय आहे तिथं गाडी वगैरे धुवायची, म्हणजे पाईप्स वगैरे कनेक्ट करून ठेवल्यात, फक्त जायचं, चावी चालू करायची आणि झालं चालू मग पाणी. त्यानंतर मी वरती आले, त्या घेतलेल्या सगळ्या पालव्या स्वच्छ अशा वॉश करून घेतल्या, कारण त्या रस्त्याच्या कडेला होती ना त्याची झाडं, त्यामुळे त्याच्यावरती धुळा खूप होता, त्यामुळे त्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि नंतर मी त्या नितळासाठी ठेवून दिल्या. आणि माझ्या बॅकग्राऊंडला तुम्हाला आवाज येत असेल गाण्यांचा, कारण आज दत्त जयंती असल्यामुळं थोडं स्पीकर वगैरे चालू आहे तिकडं, मंदिरजवळ आहेत त्यामुळं. आणि हे असे स्पीकर वगैरे ऐकले ना, म्हणजे गाणे वगैरे, तर एकदम गावचा फील येतं, कारण गावी अशा गोष्टी जास्त असतात, सिटीमध्ये जरा कमी असतात, म्हणजे गाणे वगैरे कमी ऐकायला भेटतात. तर भारी वाटतं, म्हणजे असं काहीतरी वाटतं काहीतरी सण आहे आज, त्यामुळे छान वाटतं ऐकायला. आणि त्यात सकाळची वेळ होती, त्यामुळे गाणे वाजत होते, त्यामुळे खूपच छान वाटत होतं एकदम. त्यानंतर मी फ्रेश झाले, अंघोळ वगैरे केली. आणि हे माझं डेलीच रुटीन आहे, म्हणजे उठल्या उठल्या मी चहा वगैरे कधीच पित नाही. आधी लिंबू पाणी घ्यायचं, नंतरच थोड्या वेळाने चहा वगैरे घ्यायचा. तसं आम्ही चहा पण थोडा तर कमी केला आहे, एकच टाईम मोस्टली आता चहा घेतो आम्ही. हे पण आले होते, हे अंघोळीला गेले होते, म्हटलं पाणी तोपर्यंत जरा कोमट होईल म्हणून पाणी मी ग्लासमध्ये भरून ठेवलं आणि साईडला चहा पण ठेवला. आज पण उपवासा दिवशी चहा तर पाहिजेच. तुम्हाला पण असं वाटतं का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काल रात्री ना जेवणामध्ये मी भाजी भाकरी बनवली होती आणि त्यात जेवायला मी एकटीच होती. हे अचानकच बाहेर जेवायला गेले आणि त्यात हे पण म्हटले मी पण खूप दिवस झाले भाकरीचे तुकडे खाल्लेले नाहीत, तर आज बनवच म्हणून.
तर इथं बघू शकता सगळी तयार झाली आहे माझी नाश्त्याची. तर पटकन नाश्ता बनवून घेते मी. हे पण आलेत, आंघोळीला गेलेत हे. आणि आज देवपूजा माझ्याकडे असणार आहे, कारण यांना गाडी धुवायला थोडा वेळ झाला. त्यांना 7:30 वाजले असतील. मग आता येऊन पटकन आंघोळ करतील, आवरतील, नाश्ता करतील आणि ऑफिसला निघून जातील हे. त्यामुळे आज देवपूजा पण करायची आहे मला आणि सोबत इतर बाकीची पण कामं आहेत भरपूर, ती पण करायची आहेत, पूजा पण मांडायची आहे. त्यामुळे पटपट आवरून घेते चला. आणि त्याचसोबत इकडे बघू शकतो मी मशीनला कपडे पण लावले. कपडे थोडे जास्त होते कारण आम्हाला जाताना सोबत बरीचशीच कपडे घ्यायची होती. तर थोडे कपडे असतील तर मी पटकन हाताने धुवून टाकते, पण जास्त कपडे असेल तरच मशीन लावते. मग यांना नाश्ता वगैरे दिला, एक गेले ऑफिसला आणि मी माझी बाकीची कामं करायला घेतली आहेत. तर सगळ्यात आधी म्हटलं गॅस क्लीन करून घ्यावा, कारण आता आम्ही 4-5 दिवस येणार नाही म्हटल्यावर अजून तो जास्तच घाण व्हायला नको धुळ्यानं, म्हणून तो आधी क्लीन करून घेतला मी. आणि कुठे बाहेर जायचं म्हटलं की आपल्याला किती विचार करून सगळी कामं करावी लागतात ना, म्हणजे परत आपल्या डोक्यात तेच राहून जातं की अरे माझ्याकडं हे राहून गेलं, ते राहून गेलं. त्यामुळे खूप विचार करून या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. म्हणजे माझ्या बाबतीत नेहमी असंच घडतं आणि खूप धावपळ होते या गोष्टींमुळं. पण ठीक आहे, तेवढं चालायचं, आता काय करणार, ऑप्शन नाही. तर किचन ओटा वगैरे क्लीन करून झाला आहे माझा आता. नाश्ता वगैरे केला यांनी, मी पण चहा घेतला. आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे, त्यामुळे आपल्या सगळ्यांचा आज उपवास असणार आहे. तर डबा वगैरे काही बनवायचं नव्हता मला आज, म्हणजे यांच्यासाठी जेवण. पण हे म्हटले आज मी ऑफिसमध्ये जेवतो, तुझं एकटंच उपवास आहे तर उगाच माझ्यासाठी कुठं जेवण बनवून बसणार आहेस, त्यामुळे हे बाहेर जेवतील. आणि आज पूजा पण मांडायची आहे. आणि मागच्या वेळेसारखी माझी फजिती ह्यावेळी होणार नाही, कारण मी सगळी तयारी सकाळीच केली आज. फळं वगैरे रात्री आणली, फुलं पण आणली आणि पालव्या वगैरे सकाळी मी जातो वॉकसाठी ना तेव्हाच घेऊन आले मी. तर आता पूजा मांडायची बाकी आहे माझी. आणि ह्या त्यांनी देव पण पूजा केली नाही, कारण यांना गाडी धुवायची होती सकाळी, मग त्यांनी गाडी धुत बसले, त्यामुळे त्यांना थोडा वेळ झाला आंघोळ वगैरे करायला. त्यामुळे देवपूजा म्हटलं ठीक आहे मी करते आज. पूजा पण मांडायची आहे, पटकन देवपूजा करून घेते, पूजा मांडते. आणि तशी घरातली बेसिक कामं सगळी झाली आहेत माझी. मशीनला कपडे लावले होते ते पण सुकत टाकले मी, लुटून झाडून पण झाले, किचन ओटा पण क्लीन करून झाले, माझ्या मागं बघू शकता तुम्ही. तर चला आता पटकन देवपूजा करून घेते आणि पूजा पण मांडते. तर इथं बघू शकता सगळ्यात आधी मी देवपूजा केली आणि त्यानंतर मी लगेच इथं पूजेची तयारी करायला घेतली, कारण पूजा पण मला आत्ताच मांडून घेऊन लगेच वाचून घ्यायची होती, कारण संध्याकाळी तर आम्ही नसणार आहे इथं, तर त्यासाठीच अशी काही गडबड चालू होती माझी. आणि त्यात माझं ऑफिसचं पण टायमिंग थोड्या वेळाने होणारच आहे.
आणि एकदा ऑफिसचं काम चालू झालं की मग बाकीचे कुठल्याच कामांना हात लागत नाही, कारण दिवसभर मीटिंग्स वगैरे असतात, काही इमर्जन्सीचे कामं असतात, मग ते करून द्यावेच लागतात. मग त्यामुळे मग मला 10च्या आत सगळी कामं आवरावी लागतात घरातली. आणि त्याचसोबत आज मला भरपूर कामं आहेत, म्हणजे आता ही पूजा वगैरे मांडली की नंतर मला Packing पण करायची बाकी आहे. तर मी माझं ऑफिसचं काम करत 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 मला ते करावं लागेल. आणि हो, आज रांगोळीसाठी शॉर्टकट पर्याय वापरला आहे मी. उगाच काहीतरी कमेंट कराल तुम्ही. मला रांगोळी बऱ्यापैकी काढता येते, पण आज माझ्याकडे थोडा टाईमची कमी आहे, त्यामुळे मग असं शॉर्टकट पर्याय वापरला आहे मी.
चला, छान अशी देवपूजा करून झाली, पूजा पण मांडली मी आणि सोबत कथा पण वाचली, कारण संध्याकाळी मी नसणार आहे, तर आम्ही जातोय गावी, कारण आम्ही 2-3 दिवसासाठी आम्ही कुठेतरी फिरायला जाणार आहे. तर कुठे जाणार आहे, कसं जाणार आहे, सगळं तुमच्याशी शेअर करतेच मी. आणि त्याचसोबत मला आता Packing पण करायचं आणि आता माझं ऑफिसचं पण काम चालू झालं आहे. ऑलमोस्ट 1 तास होऊन गेला ऑफिसचं काम चालू होऊन. आत्ता वाजलेत 11:30 आणि मला ऑफिसचं काम करत करत माझं Packing पण करायचं आहे. आणि यांनी पण सकाळी कपडे काढून गेलेत वरती, त्यांचे पण बॅगेत ठेवायचे आहेत. तर चला Packing करूयात.
तर इथं बघू शकता मी माझी Packing चालू केली आहे. आणि कसं असतं म्हणजे नेहमी आमच्यासोबत असं घडतं, जायचं असं आपल्याला 2 दिवसासाठी, पण कपडे न्यायचे 4 दिवसाएवढी आणि त्यातली कपडे काही वापरात येतात पण काही वापरात येत पण नाहीत, मग ती आहे रिटर्न घेऊन यावी लागतात. तुमच्यासोबत पण असं घडतं का मला नक्की सांगा. आणि आम्ही कुठं जातोय ना हे मी तुम्हाला लास्टला नक्की सांगते, तर हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
कपड्याची बॅग भरली आत्ता, अजून बाकीच्या वस्तू घ्यायच्यात. बाकीच्या म्हणजेच आपलं स्किन केअर, मेकअपच्या काही वस्तू आहेच. आता कपड्यांच फक्त बॅग फुल झाल्या, अजून बाकीच्या वस्तू घ्यायच्या तर ह्यांच्या बॅगमध्ये घेऊ. आणि कपडे ऑलमोस्ट नवीनच आणलेत सगळे मी ट्रिपसाठी खास, तर तुम्हाला येणाऱ्या ब्लॉगमध्ये बघायला भेटतीलच. आणि मला तसं शूट पण नाही करता आलं, म्हणजे आम्ही शॉपिंगला गेलो ना तेव्हा शूट नाही करता आलं जास्त मला, कारण गडबडीत गेलो गडबडीत आलो. तर तुम्हाला बघायला भेटेल नवीन येणाऱ्या ब्लॉग्समध्ये, तर ते पण ब्लॉग तुम्ही नक्की बघा आणि मला कमेंटमध्ये पण सांगा ती नवीन आणलेली कपडे कसे दिसत आहेत मला. या एवढ्या वस्तू आहेत ज्या काही आम्हाला अजून सोबत घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये आहे ड्रायर, याच्यामध्ये आहेत काही मेकअपचे प्रोडक्ट्स, मॉइश्चरायझर आहे, सनस्क्रीन आहे, हे अंडरआर्म रोल ऑन आहे, हे सिरम आहे पिलग्रीमचं. नंतर हे काही स्वेट पॅड्स आहेत जे की येतील यूजमध्ये, कारण गरमी पण आता खूप आहे, तर येतील वापरता, बघूयात आता. तर याच्यामध्ये काही इयरिंग्स आहेत, शक्यतो मी खोटं वापरत नाही, पण म्हटलं बघूया ट्राय करूया एखादं, म्हणजे मला सोसतच नाही कानाला माझ्या. नंतर हे आहे बॉडी वॉश, हे आहे फेस वॉश आणि हे आहे टूथपेस्ट. या वस्तू घेतल्यात मी, अजून बघूया काय आठवलं तर याच्यामध्ये मी ॲड करेन. त्याचसोबत ह्या पण वस्तू आहेत, पॉवर बँक आहे, ट्रायपॉड आहे, चार्जर्स आहेत आमचे, आणि हा माईक आहे, आणि हे एक्स्ट्रा स्टोरेज आहे इन केस लागलंच तर कशाला.
सगळी Packing करून झाली आहे जवळजवळ. बघू आता हे आल्यावर आणि काही नाही सुचवलं तर बघूया एखादं एक्स्ट्रा, म्हणजे माझ्याकडून राहिले तर त्यांना एखादे आठवलं तर बघूयात मग. आणि मी तुम्हाला सांगते आता आम्ही कुठं जातो आहे. तर आम्ही जातो आहे गोव्याला. तुम्हाला येणाऱ्या ब्लॉग्समध्ये बघायला भेटेलच आम्ही कुठं राहते, आम्ही कसं एन्जॉय करते. तर तुम्ही आपले येणारे ब्लॉग्स पण नक्की बघा. आणि मी पहिल्यांदाच गोव्याला जाणार आहे. तर ह्याच्या आधी मी गोव्याला कधी गेलेलं नाही आहे. आणि आम्ही लग्नानंतर मला वाटते आमची दुसरी ट्रिप आहे. पहिल्यांदा आम्ही लग्नानंतर महाबळेश्वरला गेलो होतो. आम्ही जास्त लांब नव्हतो गेलो, कारण जरा सुट्टीचा पण प्रॉब्लेम होता, त्यामुळं मग आम्ही लांबचा प्लॅन कॅन्सलच केला होता. तर बघूया आता कशी होती गोव्याची ट्रिप. तर आपले येणारे ब्लॉग्स पण नक्की बघा. चला आजचा ब्लॉग इथेच एंड करते. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.